नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात विघ्नहर टाइम्स. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची 2025 ते 30 संचालक मंडळाची निवडणूक होते. शनिवारी म्हणजे 15 तारखेला मतदान होत आहे. आपल्यासोबत विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील दादा शेरकर आहेत. 17 जागा बिनविरोध झालेल्या आहेत. शिरोली गट आणि ओबीसी गटामध्ये निवडणूक लागलेली आहे. दुर्दैवाने सगळीकडे त्यांना यश आलं, परंतु स्वतःच्या शिरोली गटामध्ये आणि ओबीसीमध्ये बिनविरोध करण्यात यश आलं नाही. लोकशाही आहे, शेवटी जे आहे ते समोर आहे. दादा, काय सांगाल, आता निवडणूक पुढ्यात आहे. शिरोली गटामध्ये तुम्हाला बिनविरोध निवडणूक करायला अपयश आलं आणि ओबीसीमध्ये सुद्धा अपयश आलं, काय सांगाल?
धन्यवाद. सगळ्यांना नमस्कार, जय शिवराय. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची 2025ची निवडणूक होऊ घातलेली आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. खरं तर जुन्नर तालुक्यातील सगळे असलेले लोकप्रतिनिधी असतील, त्याचबरोबर अनेक लोकांनी उमेदवार अर्ज दाखल केला होता, त्यांनी ते मागं घेतले. त्याबद्दल सगळ्या उमेदवारांचे ज्यांनी माघार घेतले त्यांना मी प्रथमतः त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. विशेषतः शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी असतील, त्यामध्ये अंबादास शेठ हांडे असतील, त्याचबरोबर संभानाना पकरकर, डॉक्टर डुंबरे असतील, त्याचबरोबर संजय भुजबळ असतील, प्रमोद खांडगे, त्याचबरोबर शिवाजीराव नालावडे, त्याबरोबर तानाजी शेठ तांबे असतील, ही सगळे मंडळींनी खरं तर मदत केली, सपोर्ट केला. तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी सपोर्ट केला, म्हणून खरं तर ही निवडणुकीतील 17 जागा बिनविरोध करण्यामध्ये या ठिकाणी यश आलं. सभासदांनी त्या ठिकाणी खूप प्रयत्न केले या जागा बिनविरोध करण्यासाठी आणि नंतरच्या ज्या जागा राहिल्या होत्या त्याच्यासाठी पण खूप प्रयत्न करण्यात आले. लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केले, शेतकरी संघटनेने प्रयत्न केले, सभासदांनी प्रयत्न केले, मित्रमंडळींनी, नातेवाईकांनी, सगळ्यांनी प्रयत्न केले, परंतु त्याच्यामध्ये काही यश आलं नाही. शेवटी लोकशाही आहे, प्रत्येकाला उमेदवारी अर्ज दाखल करणे, निवडणूक लढण्याचा अधिकार आहे आणि तो काय आपण कोणाकडनं हिरावून घेऊ शकत नाही. आणि त्यामुळे ही निवडणुकीला आता आपण सगळे मंडळी सामोरं जातोय. विघ्नहर कारखान्याच्या शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने आम्ही सर्व मंडळी सातत्याने निर्णय घेत आलेलो आहे आणि उद्याच्या काळामध्ये पण शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय आपल्याला या निमित्ताने घ्यायचे. शिवनेर पॅनलच्या माध्यमातून आम्ही सगळे मंडळी तुमच्या समोर येतोय, पुढे येतोय. शिरोली बुद्रुक गट क्रमांक 2 मध्ये निवडणुकीला सामोरं या राखीव जागेतून आपण निवडणुकीला सामोरं जातोय.
त्याचबरोबर
त्यामध्ये शिरोली गटामध्ये 3 उमेदवार आहेत. त्यामध्ये अशा पद्धतीची स्लिप मिळणार आहे. त्यामध्ये 2 क्रमांकाला खैरे संतोष नाना बबनराव, त्याचबरोबर 3 नंबरला खोकराळे सुधीर महादू आणि 4 नंबरला मी स्वतः शेरकर सत्यशील सोपान शेठ, हे 3 उमेदवार आपले आहेत. ह्या 3 उमेदवारांना 3 कब्बशीच्या चिन्हासमोर शिक्का मारून आपल्याला मतदान करायचं आहे. त्याचबरोबर इतर मागासवर्गीय चा उमेदवार आपला ओबीसी गट यामध्ये इतर मागासवर्गीय प्रतिनिधीमधून गडगे सुरेश भीमाजी हे आपले उमेदवार आहेत.
ओबीसी गट,
यामध्ये 3 उमेदवार उभे आहेत आणि मधी कब्बशीचं चिन्ह आहे. तर आपला उमेदवार हा 2 नंबरला आहे. तर ह्या 2 मतपत्रिका आपल्या मतदारांना त्या ठिकाणी मिळणार आहे. आपल्याला 4 मतं द्यायची आहेत. त्यामध्ये कब्बशीच्या चिन्हावरती आपल्याला शिक्का मारायचा आहे आणि या गट 2 मध्ये 3 शिक्के आणि इतर मागासवर्गीयामध्ये 1 शिक्का, असे 4 मतदान करायचं आहे आणि आपल्या उमेदवारांना त्या ठिकाणी शिवनेर पॅनलच्या उमेदवारांना निवडून द्यायचं आहे. येताना मतदारांनी आपलं ओळखपत्र आणणं गरजेचं आहे. त्यामध्ये मग आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन्स असेल किंवा मतदान ओळखपत्र असेल, हे मतदानाला येताना हे ओळखपत्र आणणं गरजेचं आहे.
शेठबाबा असतील किंवा अण्णा असतील यांचं बाळकडू तुम्हाला मिळालं, त्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव राहिला, त्यांच्या विचारांनी तुम्ही पुढे चाललेला आहात. उसालाही बाजारभाव तुम्ही चांगला देत आलात, देणार आहे. आजूबाजूच्या कारखान्यांच्या स्पर्धेमध्ये तुम्ही नेहमी आहेच आहे. आजी आमदार, माजी आमदार, भाजप नेते आशाताई बुचके, सगळ्याच राजकीय मंडळींनी तुम्हाला सहकार्य केलं. या वेळेला प्रामुख्याने शिवाजीराव नलवडे आणि शेतकरी संघटनेचं जास्त तुम्हाला सपोर्ट दिसला. ठीक आहे, शेतकरी संघटनेने प्रयत्न केला, तुमच्या प्रयत्नाला यश आलं, ते सगळे सोबत आले. काय नेमकी जादू काय केली?
सगळ्यात महत्त्वाचं काय आहे का आजच्या जर कारखान्याचं जर तुम्ही घडामोडी जर पाहिल्या असतील तर विघ्नहर कारखान्याची कॅपॅसिटी जी आपली होती ती 5000 टनाची होती. आदरणीय निवृत्ती शेठ शेरकरांनी या कारखान्याची स्थापना केली. सोपान शेठ शेरकर म्हणजे वडील अण्णांनी तो कारखाना चालवला. त्याच्यानंतर तो नंतर बघितलं तर नंतरच्या काळामध्ये मी आता त्याचं नेतृत्व करतोय. परंतु सातत्याने मी जर बघितलं ते बाळकडू मला जे काही मिळालं तर लहानपणापासून मी बघत आलेलो आहे की शेतकऱ्यांच्यासाठी हक्कासाठी सातत्याने त्यांचा प्रयत्न त्या ठिकाणी राहिले. विघ्नहर कारखाना ही काही प्रॉपर्टी आपली प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही, ही जे काही आता 22-23 हजार सभासद आहे त्यांची ती प्रॉपर्टी आहे, त्यांची ती मालमत्ता आहे, ते त्याचे मालक आहे. हा विचार कायम आम्ही डोक्यामध्ये ठेवलेला आहे आणि त्यांना न्याय त्या निमित्ताने द्यायचा. मग शेतकरी असतील, कामगार असतील, ऊसतोड असतील, वाहतूकदार असतील, त्या अनुषंगिक जे जे काही घटक असतील त्या घटकांना त्या ठिकाणी योग्य तो मोबदला त्यांना द्यायचा. हा विचार खरं तर आदरणीय शेठबाबांचा असतील किंवा अण्णांचा असेल, हा घेऊनच आम्ही सगळे मंडळी पुढे चाललेलो आहे. आणि आज जर बघितलं असेल तर 5,000 टनाचा कारखाना आपण 7,000-7,500 टनाच्या कपॅसिटीनी चालवण्यासाठी एक्सपान्शन केलेलं आहे. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना पण समजतायत. शेतकरी संघटनेच्या नेत्यांना बरोबर बैठक झाली त्यावेळेला या सगळ्या गोष्टी त्यांना समजून सांगितल्या. शिवाजीराव नलावडे तर सहकार्यातले तज्ज्ञ मंडळी आहेत, त्यांना काही गोष्टी समजून सांगितल्या, त्यांच्या त्या लक्षात आल्या का काय कशा पद्धतीने कारखान्याची वाटचाल आपली चालू होईल. तर भविष्य काळामध्ये 20-25 वर्षाचा विचार करून आपण कारखान्याची वाटचाल करतोय. आत्ताच्या काळामध्ये अडचणी तर ला तर सामोरं जातोय. या सगळ्या गोष्टीतून जर डिस्टलरी जर बघितली असेल ते 35 KLPDची आपली डिस्टलरी होती, आज 65 KLPDची डिस्टलरी आपण या निमित्ताने तिचा एक्सपान्शन केलं. त्यानंतर कारखान्याचं आपण एक्सपान्शन करतोय. आज बॉइलिंग हाऊसचं काम आजही त्या ठिकाणी चालू आहे, मिलिंग टेंडमचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि शेवटच्या ह्या कारखान्याच्या ज्या वेळेला बंद होईल त्यावेळेला 7,000-7,500 कॅपॅसिटीने कारखान्याची ट्रायल सुद्धा आपली पूर्ण होईल का, जेणेकरून पुढच्या सीझनला पहिल्या दिवसापासून 7,000-7,500 8,000 टनापर्यंत कारखाना आपला चांगल्या रीतीने कशा पद्धतीने चालवता येईल आणि शेतकऱ्यांचं नुकसान कसं होणार नाही या दृष्टीने आम्ही सगळे संचालक मंडळ, मग जुने असतील, नवे असतील किंवा बाकीचे आत्तापर्यंतचे सगळे मंडळी असतील, या सगळ्यांना विचारात घेऊन आम्ही ही वाटचाल करतोय. आणि मग ह्या सगळ्या गोष्टीच्या घटनाक्रम किंवा ह्या गोष्टी जे काय करतोय हे सगळं ह्या सगळ्या मंडळींना, लोकप्रतिनिधींना, शेतकरी संघटनेला, या सगळ्या मंडळींना ते ज्ञात आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं एक मदत म्हणून त्यांनी या पद्धतीने एक कारखाना बिनविरोध करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर यंदा ऊस भरपूर आहे, उन्हाळा कडक आहे, सगळ्या ऊसाची तोडणी होईल?
हा, 100% सगळा ऊस, कुठल्याही प्रकारचा ऊस कुणाचाही शिल्लक राहणार नाही. ऊसाची तोडणी लेट होते याची मला कल्पना आहे, परंतु उद्याच्या काळामध्ये ह्या वर्षी जरी आपल्याला या अडचणींना सामोरं जावं लागत असलं तरी माझी शेतकऱ्यांनी आतापर्यंत खूप सहकार्य या निमित्तानं कारखान्याला, कारखान्याच्या आमच्या कर्मचाऱ्यांना असेल, अधिकाऱ्यांना असेल, संचालकांना आम्हाला सहकार्य केलं आणि असंच सहकार्य खरं तर थोड्या दिवसासाठी कळावं. इथून पुढच्या काळामध्ये अशा प्रकारचं आपलं नुकसान होणार नाही किंवा कुठल्या प्रकारची आपल्याला अडचण येणार नाही, वेळेवर ऊस तुटला जाईल याचा विश्वास या निमित्तानं मी आपल्या सगळ्या संचालकांच्या वतीनं आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना देतो.
आपल्या सोबत होते शिवनेर पॅनलचे प्रमुख सत्यशील दादा शेरकर. ते विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष राहिलेत आणि भविष्य काळात सुद्धा ते अध्यक्ष होणार आहेत. या निवडणुकीमध्ये आता निकाल काय लागणार हे वेगळं सांगण्याची गरज नाही. शेवटी लोकशाही आहे. मतदारांना कोणाला मतदान करायचं, कोणाला स्वीकारायचं, कोणाला नाकारायचं, तो तुमचा अधिकार आहे. दादा, आपण विघ्नहर टाइम्सशी बोललात. उद्या मतदान आहे, आपल्याला मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद.
आपण विजय व्हावं अशा ही शुभकामना.
धन्यवाद.
प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त विघ्नहर टाइम्स, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.